विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ई केवायसीच्या जाचक अटीतून सुटका झाली आहे. नुकसानभरपाई मिळविण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी ई केवायसी करणं बंधनकारक नसल्याचं शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सेतू केंद्रात मा माराव्या लागणाऱ्या हेलपाट्यांपासून सुटका झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या ई केवायसी झाली नसल्यानं नुकसान भरपाईचे पैसे जमा होत नव्हते. त्यासाठी अनेक शेतकरी सेतू केंद्र गाठून त्या ठिकाणी तासन तास बसून ई केवायसी करून घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र सरोवर सर्व्हर डाऊन असल्याने किंवा वेबसाईटवरील माहिती अपलोड होत नसल्यानं त्यांना निराश होऊन घरी जावं लागत होतं. त्यामुळे शेतकरी वर्गात मोठा असंतोष पाहायला मिळत होता. कोपरगाव शहरात देखील अनेक सेतू केंद्रातही परिस्थिती पाहावयास मिळाली. कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीसाठी ई केवायसीची अट शिथिल करावी यासाठी आमदार आशुतोषदादा काळे यांनी देखील बुधवारी दुपारी बारा वाजेच्या आसपास जिल्हाधिकारी डॉक्टर पंकजी आशिया यांना फोन केला व ही अट शिथिल करावी अशी विनंती केली होती. राज्यात सर्वत्र ही समस्या पाहावयास मिळाली होती. त्यावरून शासनानं नुकसानभरपाई मिळविण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक नसल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले आहे. याबाबत कोपरगाव येथील तहसीलदार महेश सावंत यांनी अधिकृत माहिती दिली असून शेतकऱ्यांना सूचना केल्या आहेत.
सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीच्या अनुषंगानं शासनाने जी मदत जाहीर केलेली आहे, त्या अनुषंगाने याद्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या अपलोड झालेल्या आहेत आणि या सर्व्हरवर अपलोड झालेल्या याद्यातील शेतकऱ्यांना ज्यांचे ॲग्रिस्टॅक नंबर ऑलरेडी काढलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. याबाबत शासनाने भूमिका यापूर्वीच स्पष्ट केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील याबाबतची सूचना सर्वांना केलेली आहे आणि ई के वाय सी न झाल्यामुळं अनुदान मिळणार नाही असं नाही आहे, तर ज्यांचे ॲग्रिस्टॅक नंबर काढलेले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना, जे पात्र शेतकरी आहेत, ज्यांचे नावं यादीत आहेत, त्या सर्वांचा डाटा अपलोड केलेला आहे, त्यांना अनुदानाची रक्कम विविध खात्यामध्ये त्यांच्या मिळणार आहे. त्यामुळं कुणीही सेतू केंद्रावर किंवा ई के वाय सी करण्यासाठी गर्दी करू नये, कोणत्याही अनुचित प्रकारासाठी कोणीही बळी पडू नये.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.